नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अझर सय्यद, साई सेवा clinic ortho and spine care, advance Ayurveda and chiropractic therapy centre, Savedi, Ahmednagar च्या माध्यमातून मी बोलत आहे. तर मित्रांनो, अं, जे पेशंट आहेत ज्यांना मणक्यामध्ये त्रास आहे, मणक्यामध्ये गादी सरकली आहे किंवा मणक्यामध्ये एखादी शीर दबलेली आहे किंवा मानेचा त्रास आहे, मानेमध्ये शीर दबली आहे किंवा ज्यांना सायटिकाचा त्रास आहे, ज्यांना डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला आहे, अशा पेशंटला माझी विनंती आहे की त्यांनी कायरोप्रॅक्टिक थेरपीचा एकदा नक्कीच अवलंब घ्यावा. कारण कायरोप्रॅक्टिक थेरपी ही हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारी आणि खूप जास्त सुरक्षित असणारी थेरपी आहे. या थेरपीने तुमचे बरेच या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, अगदी शंभर टक्के सॉल्व्ह होणार आहेत. परंतु मित्रांनो, याला एक अपवाद आहे. बऱ्याच वेळा असं पाहायला भेटतं आणि काल माझ्याकडे अशीच एक केस आली होती मित्रांनो, की ज्यामध्ये अं, एका पेशंटला मानेमध्ये त्रास होत होता आणि मानेला हालचाल करायला सुद्धा त्रास होत होता. पेशंटनी काहीतरी दोन तीन दिवस अगोदर जड काहीतरी उचललं होतं, त्यापासून त्यावेळेसपासून पेशंटला मानेमध्ये त्रास होत होता. तर अशा पेशंटनी जे आपल्या गावामध्ये नॉन मेडिको असतात, म्हणजे ज्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसते, अशा लोकांकडे जाऊन, म्हणजे जे थोडक्यात मान मोडून देतात किंवा कंबर मोडून देतात, पाठ मोडून देतात, अशा माणसाकडे जाऊन मान मोडून घेतली. मानेचा त्रास होता म्हणून मान मोडून घेतली आणि मान मोडून घेतली, बऱ्याच प्रकारच्या गोष्टी देखील करून घेतल्या. त्याच्यानंतर तेच पेशंट ज्यावेळेस घरी आलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सकाळी बघितलं तर पेशंटची मान हा खूप जास्त सुजलेली होती मित्रांनो. एवढी सुजली होती की पेशंटला मान सुद्धा हालचाल करता येत येत नव्हती. पेशंटला मानेमध्ये पूर्णपणे कंजेशन आलं होतं. मानेमध्ये इतकी स्वेलिंग होती की पेशंटला राईट लेफ्ट सुद्धा मान हलवता येत नव्हती. त्याचप्रमाणे ज्या क्षणी पेशंटला हा त्रास व्हायला लागला त्या क्षणी पेशंटला थोडंसं ब्लरी विजन म्हणजे दिसायला देखील अडथळा निर्माण होऊ लागला. त्यामुळे माझी विनंती आहे प्रत्येक पेशंट्सला, ज्यांना हा त्रास असेल अशा लोकांनी, अशा पेशंट्सनी जे सर्टिफाईड कॅरोप्रॅक्टिक डॉक्टर्स असतात किंवा जे सर्टिफाईड कॅरोप्रॅक्टिक थेरपिस्ट असतात किंवा मॅन्युअल थेरपिस्ट असतात, अशाच लोकांकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यावी. कारण त्यांची ट्रीटमेंट ही ऑथेंटिक असते, टेक्निकल नॉलेज असतं आणि तुम्हाला त्या गोष्टींमुळे कोणताही धोका निर्माण होऊ शकत नाही. कारण कायरोप्रॅक्टिक थेरपी ही जर बघितली तर अत्यंत हंड्रेड पर्सेंट एकदम सुरक्षित थेरपी आहे, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारी थेरपी आहे. पण ती ज्यावेळेस आपण एखाद्या सर्टिफाईड डॉक्टरकडे करतो त्यावेळेसच फक्त. तुम्ही गावातल्या एखाद्या माणसाकडून मान मोडून घेतली, पाठ मोडून घेतली, कंबर मोडून घेतली, एखाद्या माणसाला रिझल्ट भेटतो, पण बाकीच्या लोकांना खूप इंजुरी होती मित्रांनो. तर अशा कंडिशनमध्ये सर्टिफाईड डॉक्टरकडे ट्रीटमेंट करावी ही माझी विनंती आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट पण चांगला भेटेल आणि तुम्हाला होणारा जो धोका आहे हा धोका पण टळला जाईल मित्रांनो. धन्यवाद.